नमस्कार, मी Ganesh Awari, MH मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. गेल्या 2-3 दिवसांपासून राज्यासह अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यामध्ये देखील मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. मी आता आलो आहे अकोले शहरातील जो काही मोठा पूल आहे त्या पुलावरती आता या ठिकाणी मी उभा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, पुन्हा एकदा प्रवरा पात्रामध्ये प्रचंड असं पाणी या ठिकाणी आपल्याला वाहताना पाहायला मिळतंय. भंडारदरा धरण देखील 100% पूर्ण भरलेलं असून त्याच्यामध्ये मोठा विसर्ग आता निळवंडे धरणामध्ये या ठिकाणी सोडण्यात आल्याचं देखील प्रशासनानं सांगितलेलं आहे. 22,000 क्युसेक वेगानं निळवंडे धरणातून पाणी हे आता प्रवरा पात्रामध्ये सोडण्यात आलेलं आहे. समोर जी काही स्मशानभूमी या ठिकाणी अकोले शहराची आपल्याला पाहायला मिळते, त्याच्या खालीपर्यंत पाणी आता या ठिकाणी लागलेलं आहे आणि जसं जसं पाऊस वाढेल तसं तसं विसर्ग वाढवण्यात येईल असं देखील जलसंपदाचे जे काही अधिकारी आहेत त्यांच्याकडून देखील सांगण्यात येत आहे. आणि हे जे काही पाणी आहे हे पाणी पाहण्यासाठी अनेक जण अकोले शहरातील नागरिक या पुलावरती गर्दी देखील करताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. गेल्या 1-1.5 तासांपासून जो काही भंडारदरा परिसर आहे, निळवंडे परिसर आहे, त्या ठिकाणी पावसाने थोडीशी उघडीप घेतल्याचं देखील सांगण्यात येते. मात्र पुन्हा एकदा जर पावसाला जर चांगली जर सुरुवात जर झाली तर प्रचंड पाणी ह्या प्रवरा पात्रामध्ये सोडण्यात येईल असं देखील प्रशासनाच्या वतीने सांगण्यात येत आहे. नदीकाठचे जे काही गावं आहेत त्यांनी देखील सतर्क राहणं गरजेचं आहे असं देखील प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. आणि जो काही अगस्ती मंदिराकडे जाणारा जो काही छोटा पूल आहे तो देखील आता पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे प्रवाशांनी देखील त्या पुलावरून येण्याचा प्रयत्न करू नये. नगरपंचायतीने देखील त्या ठिकाणी बॅरिकेटिंग केलेली आहे आणि या पुलावरती रात्रीचं कोणीही येऊ नये आणि जे काही नदीकाठचे गावं असतील, जे काही शेतकरी बांधव असतील त्यांनी देखील नदी प्रवराच्या पात्रालगत कोणी त्या ठिकाणी जाऊ नये असं देखील प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. प्रतिनिधी अमोल स्वामी, Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.
चला.